माझा प्रत्येक अनुयायी पराक्रमी आहे, कारण तो असंख्य संकटाचा सामना करत परमात्मा प्राप्तीसाठी झटत आहे. संत रामपालजी महाराज. माझा प्रत्येक अनुयायी पराक्रमी आहे आणि तो असंख्य संकटाचा सामना करत परमात्मा प्राप्तीसाठी झटत आहे. मूळ परमात्मा प्राप्तीसाठी मार्ग वेगळा असल्यामुळे जगत समुदायातील प्रत्येक व्यक्तीचा सामना भक्ताला करावा लागतो. क्षणोक्षणी परमात्मा कोण याबाबत जगत समुदायाला जागृत करण्याचं काम तो करत असतो आणि हे काम करत असताना अनेक वेळा त्याला नकारात्मक बाबीचा देखील सामना करावा लागत असतो. अशा वेळी तो धीर गंभीरतेने पुढे सरकत असतो. म्हणून माझा प्रत्येक अनुयायी पराक्रमी आहे, असे संत रामपालजी महाराज यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून रनाळा तालुका नंदुरबार येथे आयोजित करण्यात आलेल्या सत्संग सोहळ्यात भगत समुदायाला उद्देशून आपल्या अमृतवाणीद्वारे उपस्थित सर्व भक्तांना मार्गदर्शन केले. रनाळा तालुका नंदुरबार येथे तारीख एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता जिल्हा सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. रनाळा गावालगत नव्यानेच निर्मित होत असलेल्या सतसाहेब हॉटेलच्या भव्य अशा शेडमध्ये या सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नंदुरबार, नवापूर, धडगाव, akkalkuwa व तळोदा तालुक्यातील शेकडो अनुयायी, त्याचबरोबर नजीकच्या गावातील जगत समुदाय देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. नेहमीप्रमाणे काही भक्तांनी या ठिकाणी आपली सेवा दिली. त्यात दिशादर्शक सेवेदार बरोबर बुक स्टॉल सेवेदार, हजेरी सेवेदार, चप्पल बूट सेवेदार यांनी मनोभावे या ठिकाणी सेवा केली. शेवटी चहा बिस्किटाच्या सेवनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
या बुक स्टॉलचे संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय?
दिनेश नामदेव वळवी.
आपण तीन पुस्तकांची सेवा करताना येथे दिसून येत आहेत. हे पुस्तकं भक्तांना आपण सशुल्क देतात की निशुल्क देतात?
हे पुस्तक अ, धर्मार्थ मूल्य म्हणून वीस रुपये ठेवलेली आहे, जेणेकरून ज्या भक्तांनी किंवा जगतभाईंनी हे पुस्तक घेतलं त्यांचं हे वीस रुपये हे धर्मार्थ मूल्य म्हणून त्यांना बी हे दानधर्ममध्ये लाभ मिळायला पाहिजे म्हणून हे वीस रुपये धर्मार्थ मूल्य म्हणून आकारले जात आहे.
असं ऐकण्यात येतं की या पुस्तकाला मोफत देखील ॲड्रेसवर पोहोचवलं जातं, पत्त्यावर पोहोचवलं जातं. मग हे पुस्तक जर एखाद्या जगतभाईला म्हणजे अर्थात जगतच्या समुदायाला मोफत हवं असेल तर त्याला कोणती प्रक्रिया करावी लागेल?
ज्या आपल्या जगतभाईंना हे पुस्तक मोफतमध्ये पाहिजे असेल तर आपलं नाव, गाव, पत्ता हे व्यवस्थित लिहून एस एम एस करून पाठवा. तुमच्या घरापर्यंत हे पुस्तक ज्ञानगंगा किंवा जीने की राह हे पुस्तक आपल्या घरापर्यंत मोफत येईल.
मोफत येईल, बरोबर आहे, पण नेमका पत्ता कशावर पाठवायचा आहे? काही नंबर वगैरे दिला आहे का कुठेतरी याची नाव नोंदणी करावी लागते?
हे आश्रमचे नंबर आहे, त्या नंबरावर आपण एस एम एस केल्याने व्यवस्थित आपलं गावाचं नाव, आपलं नाव आणि पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर व्यवस्थित लिहून पाठवायचं. आश्रमच्या नंबरवर आपल्या घरापर्यंत मोफत येईल.
हे जे पुस्तकं दिसत आहेत या पुस्तकांमध्ये नेमकं कोणतं ज्ञान आहे?
हे गीता ते तुझे ज्ञान अमृत आहे या पुस्तकामध्ये गीता कोणी लिहिली आणि गीताचं गूढ रहस्य काय, हे जगतचे जे भाईबंद जे साधू संत म्हणतात की गीता श्रीकृष्णाने लिहिली, पण वास्तवमध्ये गीता कोणी लिहिली याचं ज्ञान इथं गीता तुझे ज्ञान अमृतमध्ये आहे. आणि हे पुस्तकामध्ये जर आपण भक्ती करत असतील तर आपल्याला गीतेचं ज्ञान नसेल तर आपण भक्ती करू शकणार नाही. कारण की गीतेमध्ये असं दिलेलं आहे की या गीतेमध्ये आपण कोणाची भक्ती करू शकतो आणि कोणती साधना करू शकतो आणि पूजा कशी करायची, साधना कशी करायची, भक्ती कोणाची करायची, साधना कोणाची करायची, या गीता तुझे ज्ञान अमृतमध्ये उल्लेख केलेला आहे.
आजकाल सर्व साधू संत महंत असे सांगतात की गीता ही श्रीकृष्णाने सांगितली, मग आपण सांगतात की गीता श्रीकृष्णाने सांगितली नाही, तर मग गीता नेमकी कोणी सांगितली आहे?
हे गीताचं ज्ञान ज्योत निरंजन, त्याला आपण इथे काल भगवान म्हणू शकतो, अलख निरंजन पण म्हणतात हे साधू संत, आपले हिंदुस्थानाचे साधू संत जगतभाई. पण ते त्यांनी सांगितलेलं आहे हे कृष्ण श्रीकृष्णाजीचे शरीरामध्ये प्रवेश होऊन श्रीकृष्णाच्या आवाजामध्ये हे गीतेचं ज्ञान दिलेलं आहे कुरुक्षेत्राच्या मैदानामध्ये.
भगतजींच्या वतीने असं सांगण्यात आलेलं आहे की कुरुक्षेत्रामध्ये जेव्हा पांडव आणि कौरवांमध्ये युद्ध सुरू होतं त्या काळात ज्योत निरंजन अर्थात काल भगवानाने श्रीकृष्णाच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि तो प्रवेश केल्यानंतर कृष्णांच्या आवाजातच ही गीता वर्णित केली आणि ती गीता आजपर्यंत आपण सर्व या ठिकाणी अभ्यासत आहोत. परंतु या गीतेमध्ये अनेक असे गूढ रहस्य लपून आहेत की ज्यांचा आजपर्यंत आपल्याला थांग पत्ता लागलेला नाही. परंतु संत रामपालजी महाराज यांच्या माध्यमातून आज हे गीतेचं ज्ञान उघड होत आहे आणि सर्व समाजापर्यंत पोहोचत आहे.